दिनकर झोपलेला आहे आणि त्यांचे सेठ काम करतात आहे. नमस्कार साहेब. दिनकरचीच मजा आहे, सेठच्या समोर झोपला आहे. नमस्कार मंडळी, मी प्रवेश. प्रवेश ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. साडेआठ वाजलेले आहेत आणि बायकोला सोडून आलो आहे. तिची आज पिकनिक होती स्कूलमधून, तर त्यांना टीचर्स म्हणून सगळ्यांना घेऊन गेले सोबत. चला, मी पण आता फ्रेश झालो आहे, रेडी झालो, ब्रेकफास्ट पण झालेला आहे. आता आपण भेटूया आपल्या वर्किंग प्लेसवरती. मग आता निघालो बिल्डिंगवरून बिल्डिंगमधून. आज थोडंसं चार पाच दिवसानंतर डिफरंट फील होतं आहे. सुट्टीवरती होतो ना, त्यामुळे थोडं डिफरंट फील होतं आहे. तर आज चला मग आपण आता आपल्या आपल्या वर्किंग प्लेसवर भेटूया आणि बघूया काय काय काम आहेत, करून घेऊया. वर्किंग प्लेसवर आलेलो आहे. वर्किंग प्लेसवर आलेलो आहे. आता बघूया काय काय कामं आहेत, कामं करून निघूया. भाऊ गाडी घेऊन गेलेला आहे. आता जस्ट टिफिन ठेवला. मंडळी, मी आता इकडे आलो आहे. आता आई जेवायला वाढत आहे, जेवायला वाढत आहे. आता जेवतो आणि खूप दिवस झाले इथे आलो पण नव्हतो, आज यायचं पण होतं तर आलो. चला मग जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या आणि जेवून भेटूया मग आपण. आई आहे, बाबा आता इलेक्शन चालू आहेत बी एम सीचे, तर बाबा आमचे कॅन्डिडेट आहेत, त्यांच्यासोबतच असतात. तर मी असं ओपनली नाही सांगू शकत की कोणत्या पार्टीशी रिलेटेड आहेत बाबा, बट हां ते अगोदरपासूनच आहेत, खूप जुने कार्यकर्तेच आहेत. जवळजवळ त्यांचं चाळीस एक वर्ष त्यांचं.
क्या क्या बात कर रहे हैं?
मग आता आईसोबत मी जेवलो आणि आता जेवण बसलेलो आहे, तर निघालो की तुम्हाला मी सांगतो म्हणून इथून. थोडंसं काम पण आहे, एडिटिंगचं काम बाकी होतं, तर तिथेच घरीच करतो. लॅपटॉप इथे घेऊन आलो आहे, बट काय खाली पण थोडंसं काम आहे ते करून घ्यायचे आहेत माझी. चार पाच दिवस नव्हतं म्हणून थोडं कामं रखडलेली, तर एक एक काम आता करतच चाललो आहे. तर सोबत ब्लॉग पण करतो आहे, कारण की पुढे जायचं आपल्याला, तर ब्लॉग तर करावंच लागेल. तर तुमचं प्रेम माझ्यावर असंच असून दे. चला मग भेटू आपण थोड्या वेळामध्ये. इकडून निघालो आहे, लिफ्ट थांबली आहे आता. चला मग. मामा इधर भाग रहा है तू. येईल येईल, जाईल हो लिफ्ट, दुसरी पण येऊ शकते. क्या बोल रहा हो, सब ठीक है? हाँ, थोडा बिझी रहता हूँ. <laughs> चालेल, ठीक आहे. आता खाली आलेलो आहे मी. दिनकर काय बोलतो बघू.
दिनकर झोपलेला आहे आणि त्यांचे सेठ काम करतात आहे.
क्या? क्या बात कर रहे हैं?
नमस्कार साहेब, बाकी सगळं झालं जेवण वगैरे? बरं बरं ठीक आहे, चला चला दिनकर बाय. चला, दिनकरचीच मजा आहे, सेठच्या समोर झोपला आहे. ठीक आहे, चालेल. ऑर्डर होती तर बघू शकता तुम्ही, टाकायला आलो आहे. चला टाकूया आणि मग भेटूया थोड्या वेळात. मंडळी, आज वर्किंग प्लेसवरतून निघताना ब्लॉग नाही केला कारण की घाई होती. काही म्हणजे काही बोलण्यापेक्षा क्लिनिक बंद होणार होतं कारण सर्दी झाली होती, त्यामुळे क्लिनिकमध्ये जायचं होतं मला डॉक्टरकडे. तर डॉक्टरकडे गेलो, तिथून मग मी घरी आलो. आज आईकडे पण गेलेलो, खूप दिवस झाले आईकडे गेलो नव्हतो. तर तिकडे लंच केला. आज वाई पण लवकरच गेलेली कारण की तिची पिकनिक होती, तर पिकनिकसाठी तिथून डायरेक्ट तिचं लंच तिकडेच होतं, तर म्हणून मी आईकडे जेवलो. आणि आजचं कामच करतो आता, हे क्रिएटिव्हचं काम चालू आहे. आणि इथे बघू शकता बिल्डिंगचं काम चालू आहे. लेट झाला, आता एक तारखेपर्यंत बिल्डिंगचं काम चालू आहे. तीस मंथ उशीर झाला, ठीक आहे, होतं. तर चला आता मी चहा पितो आहे, तुम्ही पण ह्या चहा प्यायला, चहा पिऊन भेटूया. मला सांगितल्याप्रमाणे नवीन वर्षाच्या संकल्पनेनुसार मी आपल्यासोबत ट्रेंडिंग अपडेट शेअर करणार आहेत, ज्याने की मग ब्रेकिंग न्यूज असतील किंवा राज्यात काही घडामोडी चालू असतील, इतर विषयांबद्दल पण मी तुमच्यासोबत बोलणार आहे. हा फक्त ब्लॉग डेली ब्लॉग नसेल तर इन्फॉर्मेटिव्ह. तर आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेलं असेल तर बी एम सी इलेक्शनबद्दल बोल. बी एम सी इलेक्शन अर्थात महानगरपालिका. तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या सत्तावीस ते एकोणतीस महानगरपालिका आहेत. तर त्या सत्तावीस ते एकोणतीस महानगरपालिकेमध्ये पासष्ट जण जर बिनविरोध निवडून येत आहेत. तर माझ्या अठ अठरा वर्षाच्या वोट मी अठरा वर्ष वोटिंग करतो आहे, पण अठरा वर्ष तसं कधी झालं नाही. हां, दोन तीन झालेत, मी हे पाहिलेले आहेत, पण प पासष्ट असं वाटतं की देशाच्या इतिहासामध्ये देशाच्या इतिहासामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा अशी वेळ अशी की पासष्ट जण बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर काही जणांचे कागदपत्रामुळे अर्ज रद्द झाले, तर कोणीतरी हे घेतलेत, म्हणजे पाठीमागे घेतलेत, कॅ आपलं नाव पाठीमागे घेतलं. तर माझं असं म्हणणं की जर कोणाचे कागदपत्र रद्द होत असेल तर त्या जागेवरती दुसरा कॅन्डिडेट ऑप्शन असला पाहिजे, ज्याने की बिनविरोध निवडून जाणार नाही, तिथे काहीतरी कॉम्पिटिशन मिळेल. तर कागदपत्र ज्यांचे रद्द झाले असेल तर माझं असं पर्टिक्युलरली मत आहे की त्या त्या जागी दुसरा कॅन्डिडेट उभा करावा, हे निवडणूक आयोगाने असं काहीतरी एक रूल्स आणावा. आणि किंवा ते अपोजिशनने हे घेतलं आहे, ॲक्शन घेतलं आहे, तर निवडणूक आयोग आणि जे बिनविरोध निवडून आले आहेत त्यांना ऑफिशियली नगरसेवक डिक्लेअर नाही केलं आहे. तर त्या त्या आता निवडणूक आयोग त्याच्यावरती ॲक्शन घेतील, मग त्यांचा काय प्रेस कॉन्फरन्स असतील तिथे ते रिलीज करतील की जे काय आहे ते सांगतीलच. तर असं व्हायला नको पाहिजे होतं, कारण की जर ऑपोजिशनच नसेल तर अर्थच नसेल इलेक्शनला, कारण कोणीतरी जाब विचारणारा हवं आहे ना तिथे. तर हे असं व्हायला नको पाहिजे, हे पहिल्यांदा असं झालं. तर असेच इन्फॉर्मॅटिव्ह इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देत राहीन. आता तर ही ट्रेंडिंगमध्ये होती, ती तुमच्यासोबत शेअर केली. आता हे तुम्हाला कसं वाटलं, हे माझं नवीन संकल्पना, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला सेंड करा, तर मला खूप आवडेल ते रीड करताना. चला मग आता बायको बघूया काय करते, आज डिनरसाठी काय आहे ते बघूया आणि मग भेटूया थोड्या वेळात. डिनर जस्ट झाला आहे आणि बायकोने वॉशिंग मशीन लावली, आता कपडे लावत आहे ती बाहेर. सो मग मी पण तिला थोडा हेल्प करतो आणि आजचा ब्लॉग इथे संपवतो आणि पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक चॅनलला आपल्या लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, गुड नाईट.